जमावबंदीच्या आदेशाचा भंग करत पोलीस ठाण्याच्या आवारात सार्वजनिक ठिकाणी धार्मिक प्रार्थना व भक्ती केल्याच्या कारणावरून शिवाजीनगर पोलिसात माजी नगरसेवकासह 28 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल संतोष बाबूराव धनगर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदी आदेश जारी केला असताना आणि पोलिसांकडून बेकायदेशीर प्रार्थना घेऊ नका असे समजावून सांगत असतानाही ख्रिस्ती समाजातील अब्राम आवळे, संजय आढाव, अलिस आवळे, अंकिता दत्ता कांबळे, दीपा प्रमोद कांबळे, योगेश महादेव पवार, संदीप शिवजी कदम, पवन कृष्णा खोत, राजू बेनाडे, XM Fernandes, Sunil Hegde, Deepak Awale, Rijoy Rajan, Sanjay Bange, Subhash Awale, Ram Kengar, Nandkumar Kamble, Sanjay Rendalkar यांच्यासह अन्य 10 ते 15 जणांनी जमावबंदी आदेश झुगारून देत पोलीस ठाण्याच्या आवारात सार्वजनिक ठिकाणी विनापरवाना प्रार्थना व भक्ती केली. या प्रकरणी सरकारतर्फे या सर्वांवर BNS 223, Maharashtra police अधिनियम कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली.